राज्यात गेले दोन दिवस पावसाचा जोर कमी झाला होता. मात्र आज राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुण्यासह पश्चिम maharashtra ला आज पाऊस झोडपून काढणार अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. या पावसामुळे आज जनजीवन विस्कळीत होण्याचीही शक्यता आहे. आज कोकणातही पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे अनेक भागांना रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज राज्यातील इतर जिल्ह्यांमधील हवामान कसे असेल याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. हवामान विभागाने आज पुणे आणि सातारा जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे या दोन जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज या दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांना विनाकारण घराबाहेर पडू नये असे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. या दोन्ही जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावरही आज अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी सावध राहण्याचा इशाराही देण्यात आलेला आहे.